यावर्षी भीमा कोरेगावला जाताना तळेगाव दाभाडे स्टेशनला उतरलो आहो. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ऐतिहासिक घर आहे. हे घर दुसरं आहे व हे पाहण्यासाठी निघालो आहोत. स्टेशनच्या पोहोचल्याच्या नंतर व स्टेशनच्या बाहेर शेअरिंग रिक्षा लागतात. 2 किंवा 2.5 किलोमीटर अंतरावर हे ऐतिहासिक घर आहे. जाता जाता साची कमान लागलेली आहे सुंदरशी. गावातून व खेडेपाड्यातून महिला या घराला भेट देण्यासाठी आलेल्या होत्या. थोड्याच वेळामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरा पोहोचणार आहोत.
30 रुपयासाठी नाही ना ताई. बघा ना तुमच्या ग्रुपमध्ये.
सोनेरी कलरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाईचा पुतळा उभारण्यात आलेला आहे या घरामध्ये.
ये फुहारे से नीचे बिछाना है मूर्ति के पीछे. नहीं, नहीं, आइडिया पूछ रहा हूँ, ये कैसा अपना अभी फुलका का भी आएंगे ना.
इधर भी हार लगाने का तो नहीं, मार के देता, मार के देता है ना, मार के देता ना,
मॅडम किती आहे?
<laughs>
कांबळे साहेब.
बघा दोघांना पण.
अरे इथे घालूया ना.
त्यांना फोटो घ्यायला सांग, भंतीजींना बोलवा.
जास्त एकदम नरम पण लागायला.
इथे मेणबत्ती नको लावायला.
हे कुठे? इथे लावा ना, आपण जवळ जाईल ना.
नाही, हेच मुख्य आहे ना.
या.
तिथे आहे ना जागा लावायला.
वंदना कुठे घ्यायची?
तिथं मूर्ती आहे ना बुद्धांची.
मग भंती इकडे या.
खालीच ठेवायचं.
फोटो इकडून काढ दादा. भंतीजी या, या इकडे.
येते ना.
या.
तर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय
आता तिथे जाऊ.
या पुढील
ठिकाणी आल्यानंतर फार आनंद वाटला.
कुठे लावायची मेणबत्ती?
म्हटलं इथं बसत 250 तरी संपले पाहिजे.
मी सकाळी लय विकले.
धम्मदानची.
वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि पदं समाधु साधु साधु।
भगवान गौतम बुद्धांचा बोला.
जय सो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय सो.
भिक्खू संघाचा जय भीम.
विजय असो. जय भीम.
आम्हाला ते सांगायचे ते 85 एकर म्हणून आम्ही सगळ्यांना 85 एकर सांगायचं.
हां.
पण जेव्हा सगळे कागदोपत्री शोध घेतला तेव्हा शेजारचं गाव वडगाव आणि त्याच्या कातवी असं ती सगळी मिळून 41 एकर जागा बाबासाहेबांनी घेतली होती.
वा.
त्यातली वडगावची जागा आहे ती गव्हर्नमेंटकडून बाबासाहेबांनी स्वतः घेतली आणि ही खाजगी मालकाकडून घेतली. तर भारत स्वतंत्र झाल्यानंतर जेव्हा मिशनरी इथून गेले, ती मिशनरींची जागा होती आणि ती मिशनरी जाताना जे विकून गेले तर त्यात बाबासाहेबांनी ही जागा डिसेंबर 47ला घेतली.
हं. हं. हं, हं. चालेल.
तुमचं नाव सांगा.
काय बोलता?
मी ॲडव्होकेट रंजना रघुनाथ भोसले, मी अध्यक्ष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे इथलं काम बघतात.
वा वा वा.
छान, चालेल चालेल.
फार आम्हाला आनंद वाटला खरं तर, नवीन माहिती.
तर त्यामुळे ही जी जागा होती ही बाबासाहेबांनी त्यावेळेस एक युनिव्हर्सिटीसाठी, विद्यापीठ स्थापनेसाठी घेतलेली होती.
हं.
आणि परंतु पाण्याचं इथं फार दुर्भिक्ष होतं त्यावेळी.
हं.
इथं रेल्वे दिसते, त्याच्या पलीकडे नदी आहे, त्या नदीहून पाणी आणणं फार अवघड होतं.
हं.
परंतु इथं बाबासाहेबांनी एक विहीर खोदण्याचा प्रयत्न केला, त्याचे अवशेष अजूनही आपल्याला इथं दिसतात. तर ब्लास्टिंगची वगैरे परवानगीची पत्र आम्हाला काही मिळाली. तर त्यावेळेस बाबासाहेबांनी इथं खूप प्रयत्न केले, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे 47 ते 1956 बाबासाहेब किती बिझी होते आणि किती कामं करत होते. त्यामुळे त्या कालावधीत ते जवळजवळ 57 ते 58 वेळा या वास्तूत येऊन राहिलेले आहेत.
हं.
आणि त्यातला काही भाग जो आहे त्यात जेव्हा कॉन्स्टिट्यूशन आपली लिहिली गेली त्या काळात, कारण हे सगळं सुनसान होतं, हा एकच बंगला होता, त्यामुळे शांततेसाठी म्हणून.
हं.
आणि तळेगाव जे आहे आमचं TBचं हॉस्पिटल आपल्या सगळ्यांना माहीत असेल की इथल्या हवेनेसुद्धा लोक पूर्ण बरी होतात आणि त्यामुळे शांततेसाठी आणि आरोग्यासाठी बाबासाहेब इथं अनेकदा येऊन राहिले.
हं.
त्यांना जेवू घातलेल्या बाई गेल्या वर्षापर्यंत जिवंत होत्या, त्या 14 एप्रिलला मागच्या वर्षी त्या गेल्या.
अच्छा.
नाव सांगा त्यांना.
काशीबाई गायकवाड नावाच्या ज्या आजी होत्या आणि दत्तोबा लिंबाजी गायकवाड जे होते, तर ते लिंबाजी गायकवाड होते, ते बाबासाहेबांचे स्नेही होते आणि त्यावेळेस ते आपले रोडचे कॉन्ट्रॅक्ट्स घ्यायचे, ते धामण्याचे होते.
हं. हं.
त्यांनी बाबासाहेबांबरोबर काम केलं. त्यांचे जे पुत्र होते दत्तोबा लिंबाजी गायकवाड, तर ते इथं ते बाबासाहेब आल्यानंतर त्यांची काळजी घ्यायचे आणि त्यांच्या पत्नी ज्या होत्या त्या बाबासाहेबांना काय हवं नको स्वयंपाकाचं वगैरे बघायच्या.
हं.
तर असे गायकवाड कुटुंब जे होतं ते इथं बाबासाहेबांची सेवा करत असायचे आणि त्यांच्याकडून मिळालेली माहिती जी मला मिळाली त्यानंतर 88 साली मी वकील झाले केली आणि जवळजवळ 2012ला हा बंगला आपल्याला ताब्यात नगरपालिकेला आपण ॲक्वायर करायला लावला, ॲक्विजिशन करून हा बंगला ताब्यात घेतला आहे.
हां.
आणि त्यानंतर आमच्या संस्थेने जवळजवळ 2 महिन्यात 7 लाख रुपये कोणाच्याही दारात न जाता फक्त आवाहन केलं, 7 लाखाचं काम आम्ही त्यावेळेस उभं केलं होतं. नंतर शासनाकडे पाठपुरावा केला आणि 1 कोटी 11 लाख रुपये ह्याच्या संवर्धनासाठी, त्याच्यासाठी मजबूतीकरणासाठी आपण आणले होते. काम काही फारसं चांगलं झालं नाही, PWD मार्फत काम झालेलं आहे. त्यामुळं जे काम झालं, आता आपला संकल्प आहे शेजारची जी जागा आहे ती देखील बाबासाहेबांचीच मूळची जागा आहे आणि बाबासाहेबांचं हे घर आहे असं ठेवून करायचे. बाबासाहेबांचं स्मारक भव्य दिव्य असलं पाहिजे आणि म्हणून आपण हे स्मारकासाठी प्रयत्न करतोय. ते 2012पासून, जवळजवळ 2008पासून आम्ही पत्रव्यवहार करतो, परंतु त्याला फारसं
ताई इकडे या.
नाही, आपण बसने जाणार आहे, बसने येणार आहे.
तुलसाहेब कुठे आहे? तुलसाहेब या.
तुम्ही सांभाळणं हेच महत्वाचं आहे. फार फार मोठं काम आहे.
ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय. पुढच्या व्हिडिओत भेटू.